अस्मानी संकटामुळे धाराशिवमधील अनेक वाड्यावस्ती उद्ध्वस्त झाल्यात. घराघरांमध्ये चिखल पसरलाय. संसार उघड्यावर आले. घरात साचलेला मातीचा गाळ काढण्यासाठी चपलेचा वापर करावा लागला. हातातोंडाशी आलेला शेतीचा घासही पावसानं हिरावून घेतला. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मनात काय भावना आहे त्या जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
पूर परिस्थितीमुळे संसार वाहून गेलेत, घर वाहून गेलेले आहेत. मात्र आता एक अजून एक घर मला या ठिकाणी दिसलेलं आहे. त्या घरामध्ये काय अवस्था आहे पुरानंतर ही आपण बघणार आहोत. संपूर्ण घरात म्हणे पाणी झालं होतं, डोक्याच्या वर पाणी या ठिकाणी गेलं होतं आणि घराची घराचा कसा सत्यानाश झालेला आहे हे आपण बघतोय. घरामध्ये माती आहे, ही पूर्ण गाळ जो आहे तो या ठिकाणी आहे. संपूर्ण घर तहस नहस झालेलं आहे. या ठिकाणी समजा बघायला गेलं तर अ, गोडाऊन देखील आहे, हे अ, घरातील इतर सामान ते देखील दिसून येत आहे आणि हे सगळं पाण्याखाली गेलं होतं आणि याच्यामध्ये आता काहीच दुरुस्ती होऊ नाही शकत. स्थलांतर आमचं करावं अशी मागणी या घरातील रहिवासी जे आहेत ते या ठिकाणी करतायत. अर्थातच काय भयानक परिस्थिती असेल, किती मोठ्या प्रमाणात हे पाणी असेल हे आपण एक अंदाज लावू शकतो. कारण की ह्याच, अ, प-, हा जो Dharashivमध्ये अतिवृष्टीचा पाऊस झाला होता किंवा, अ, जो पाऊस झालेला आहे त्यानंतर या घराची परिस्थिती, माझे पाय पण बघा आता तुम्ही फरशीवर नाही आहेत, चिखलामध्ये आहेत आणि अक्षरशः वाट लागलेली आहे या ठिकाणी. संपूर्ण, अ, घर जे आहे ते तहस नहस झालेलं आहे. यांचं हे घर आहे आणि सोबतच या घराच्या बाजूला पत्र्याचं घर आहे. पत्र्याच्या घरामध्ये त्यांचं स्वयंपाकघर होतं. त्या स्वयंपाकघराची अवस्था काय आहे ती आपण बघणार आहोत. कशा पद्धतीने कांदे असतील, टोमॅटो असतील किंवा इतर सामग्री असेल ती कशा पद्धतीने या ठिकाणी पडलेली दिसून येते. दृश्यच ही बोलकी आहेत. इतकंच नव्हे, बाजूला एक छोटीशी, अ, चूल ही देखील आपल्याला दिसून येत आहे, पण ती देखील आता पूर्ण, अ, प-, माती असेल किंवा गाळ असेल त्याचा एक थर या ठिकाणी जमा झालेला आहे आणि हा सगळ्यांना काढावा लागणार आहे. अर्थातच हे घराचे मालक आहेत. मी जेव्हा या ठिकाणी पोहोचलो तेव्हा देखील हे असेच या ठिकाणी बसून होते आणि चप्पल जी आहे ते ती शिवतायत. काकासाहेब, काय सांगणार तुम्ही, ही चप्पल शिवता आहात, आता काय नेमकं झालेलं आहे, काय राहिलेलं आहे तुमच्याकडे आता?
काही नाही, सगळं वाहून गेलं साहेब. आम्ही उबळच शेतनं गेलो, पडत झडत इतकं पाणी लागलं, मी तर बुडलो पाण्यात तिथं.
हा सगळा जो पाऊस आला किंवा पूर आला हे रात्रीच्या वेळेस घडलं होतं, त्यावेळेस कसं तुम्हाला समजलं किंवा काय झालं?
हा, रात्रीच्या वेळेस ही सून जागी झाली आणि पुन्हा सगळ्याला बोलवलं की पुन्हा मी मग कपडे घेतली आणि तसाच गेलो पुन्हा मग तिकडं निम्या अर्ध्या पाण्यातनं निम्या अर्ध्या पाण्यातनं चालत. ठीक आहे, धान्य काही दहा पाच रुपये सगळं वाहूनच गेलं.
अच्छा, पैसे पण होते तुमच्या घरात?
होते ना पैसे, पैसे काहीतरी वीस एक हजार होते,
किती पैसे होते? वीस हजार रुपये ते तुमचे वाहून गेलेले आहेत, ते तुम्हाला नाही सापडलं किंवा ओल्या नोट वगैरे असं काही सापडलं नाही?
वाहून गेले. नाही साप नाही नाही सापडलं नाही.
मामा, चप्पल तुम्ही शिवत आहात, नेमकं याचं कारण काय?
ही वाहून गेले ना चप्पल साहेब.
हां,
आता चप्पल घालाय नाही, मग आपलं जुनं घेतलं, तिथं वाहून गेलेलं सापडलं ती आणि ती द्वा शिवून आपलं लिहायला लागलो. लिहायलाच नाही काय, लिहायलाच नाही काय साहेब. लय बिकट परिस्थिती होऊन गेली हो. राहिलंच नाही काय, घ्यायला पैसे नाहीत, जाता सुद्धा येत नाही कुणीकडे, मला तर चालता येत नाही व्हायलेच.
घराच्या बाजूलाच त्यांचं शेत देखील आहे. मका या ठिकाणी त्यांनी लावला होता आणि या मक्याची काय परिस्थिती झाली आहे हे बघू शकतो. इतकंच नव्हे, मका मी तुम्हाला दाखवतो, पिवळं सगळं दिसतंय, वाहून गेलेलं दिसतंय, पण नेमकं कसं आहे, काय राहिलंय या मक्यामध्ये हे बोलायची वेळ आलेली आहे. मका आणि पेरू हे त्यांनी सांगितलं. पेरू बाजूला आहे, पेरूची शेती त्यांची बाजूला होती. लाखोंचा खर्च करून या ठिकाणी शेत उभे करत असतात शेतकरी, इकडचे जे ग्रामस्थ आहेत ते सगळे. आणि त्यानंतर मात्र ही परिस्थिती झालेली आहे. दोन दिवस झाले पाणी कमी झालेलं आहे. कालपासून पूर्ण पाणी जे आहे, अ, पाणीचं नाहीसं झालेलं आहे या ठिकाणी. आणि म्हणून काही गोष्टी किंवा ते आता चप्पल शिवत आहेत किंवा जे काही ब-, ब-, सकाळपासून करत आहेत ते तरी त्यांना करायला जमतंय या ठिकाणी. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Dharashiv.